कधी कुठे काय घडेल आणि कोणत्या कारणावरनं वाद होईल हे सांगणं सध्या कठीण झालेलं आहे. एखाद्याची मानसिकता आता तपासणंच फार अवघड होऊन बसलेलं आहे. एका लग्नामध्ये अतिशय क्षुल्लक कारणावरनं वाद झाला आणि ते कारण म्हणजे रसगुल्ले कमी पडणं. होय, एका लग्नामध्ये चक्क रसगुल्ले कमी पडल्यामुळे तुंबळ हाणामारी झाल्याची पाहायला मिळाली आहे. बिहारच्या एका गावामध्ये चक्क लग्नामध्ये जेवणामध्ये रसगुल्ले कमी पडले म्हणून दोन्हीकडचे वऱ्हाडी जे आहेत ते एकमेकांमध्ये भिडले आणि तुफान हाणामारी झाली. वधूपक्षानं लग्नास नकारही दिला अशी माहिती सुद्धा आम्हाला मिळतेय. परिणामी वरातीला आलेल्या नवरदेवाला वधू बरोबर न जाता रिकाम्या हातानं परतावं लागलंय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. बिहारमध्ये एक लग्न होतं. बिहारच्या गावामध्ये लग्न असताना जेवणामध्ये स्वीट डिश म्हणून रसगुल्ले होते. मात्र हे रसगुल्ले कमी पडले आणि तेच कारण धरून इथे मोठ्या प्रमाणात वाद झाला आणि मग भांडण झालं. यामध्ये आता पाहायला गेलं तर मोठ्या संख्येनं हा जो आपण व्हिडिओ आहे तो पाहतोय, तो सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि यामुळे हसावं की रडावं हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.